महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारचा पहिला मंत्रिमंडळ विस्तार आज नागपूर येथे संपन्न झाला. या सरकारमध्ये अजित पवार व एकनाथ शिंदे हे दोन उपमुख्यमंत्री असणार आहेत. भारतीय जनता पार्टीतर्फे कॅबिनेट मंत्री म्हणून चंद्रशेखर बावनकुळे, राधाकृष्ण विखे पाटील, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, जयकुमार रावल, पंकजाताई मुंडे, अतुल सावे, अशोक उईके, आशिष शेलार, शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे, संजय सावकारे, नितेश राणे, आकाश पुंडकर यांनी कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतली. तर राज्यमंत्री पदासाठी माधुरी मिसाळ, पंकज भोईर, मेघना बोर्डीकर यांनी शपथ घेतलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, कुमारी आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव, आबा पाटील, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक यांनी शपथ घेतलेली आहे. इंद्रनील नाईक यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर शिवसेना पक्षाकडून कॅबिनेट मंत्रिपदासाठी गुलाबराव पाटील, दादासाहेब भुसे, संजय राठोड, उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरतशेठ गोगावले, प्रकाश आबिटकर यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. तर आशिष जयस्वाल, योगेश कदम यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे. या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीचे 16 जणांना कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मिळाली, तर 3 जणांना राज्यमंत्रीपदाची, असे एकूण 19 जणांना संधी मिळालेली आहे. शिवसेनेकडून कॅबिनेट मंत्रिपदासाठी 9 व राज्यमंत्रीपदासाठी 2 अशा एकूण 11 जणांना संधी मिळालेली आहे. तर अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून कॅबिनेट मंत्रिपदासाठी 8 व राज्यमंत्रीपदासाठी 1 अशी 9 जणांना संधी मिळालेली आहे. एकूण 39 जणांना मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे आणि या 39 जणांनी आज नागपूर येथे झालेल्या शपथविधी समारंभामध्ये शपथ घेतलेली आहे.